केक म्हटला की लहान मुलांचा आवडीचा पदार्थ असतो, पण कधी कधी मार्केटच्या केकमुळे सुद्धा पोटदुखी किंवा कोणता ना कोणता आजार होऊन जातो. चला तर मग आज फक्त गव्हाच्या पिठापासून केक बनवूया. बनवायला एकदम सोपा आणि इतका जाळीदार केक बनणार आहे ना, तर तुम्ही हप्त्यातून दोनदा तर नक्कीच बनवणार. त्यासाठी मी एवढा 1 कपभर रवा घेतलेला आहे. तुम्ही एखादा कप किंवा वाटी घ्या मेजरमेंट करायला आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर मी ते एक इलायची टाकलेली, म्हणजे फ्लेवर खूप छान येईल, चवीला टेस्टी बनेल. आणि याला मिक्सरमध्ये लावून त्याची बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर तयार करून झाली की तेवढाच आपण जेवढा रवा घेतला होता ना तेवढाच अर्धा कप मी इथं साखर घेतलेली आहे. एवढं सफिशियंट होतं. साखरचं मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, तुम्ही अशाच मेजरमेंटने घेऊ शकता. त्यानंतर हे बघा, दोघांचीही परत मी इथं पावडर तयार करून घेतलेली आहे आणि ते एखाद्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. ते चाळणीने चाळायची अजिबात गरज नाही, कारण ते मिक्सरमध्ये छान त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर जेवढा रवा घेतला होता ना त्यासारख्या कपने इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मी इथं बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे सर्व पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहे. सोडा आत्ताच टाकलेला आहे, तुम्ही नंतरसुद्धा वापरू शकता. पण जर तुम्ही अशा चांगल्या पद्धतीने मिक्स होतो आणि आपला केक एकदम जाळीदार बनतो. मार्केटमधून महागडा केक आणण्यापेक्षा घरीच इतका सुंदर केक बनणार आहे ना, तुम्ही मार्केटचा केकसुद्धा विसरणार. जेवढा रवा घेतला होता ना तेवढ्याच सारख्याच कपने मी तर तेवढाच कप दूध घेतलेला आहे. दूध आपलं रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे, जास्त तुम्हाला गरम किंवा थंड करायची सुद्धा गरज पडणार नाही. आणि थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या राहणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे, म्हणून थोडं थोडं टाकूनच मिक्स करायचं. इथे मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, म्हणून हा केक खूप पौष्टिकसुद्धा आहे. म्हणून तुम्ही बिनधास्त हप्त्यातून दोनदा सुद्धा हा केक घरी बनवू शकता आणि मुलांना टिफिनला. आता हे पीठ थोडंसं मला घट्टसर वाटत होतं, म्हणून मी परत त्या ज्या कपने आपण दूध घेतलं होतं ना तेवढा अर्धा कप परत ते दूध घेतलेलं आहे. म्हणजे साधारण मी इथे 1.5 कप दूध वापरलेलं आहे. दूध टाकून परत ते छान मिक्स करायचं. तुम्हाला इथं कोणता एक्स्ट्रा फ्लेवरसुद्धा टाकायची गरज पडणार नाही आहे, कारण आपण रव्याबरोबरच इलायची टाकली होती, म्हणून इलायचीचा फ्लेवर आपोआपच केकमध्ये उतरतो. म्हणून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादा इथं इसेन्स यूज करू शकता, पण जेवढा कमी साहित्यामध्ये होईल ना तेवढा हा केक खूप सुंदर बनतो. आणि याच्यामध्ये सोडा टाकलेला आहे म्हणून याला 2 ते 3 मिनटं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपला बेकिंग सोडा खूप छान मिक्स व्हायला पाहिजे. आणि लगेच आपण केक बनवायचं एखादं मोल्ड असताना त्याला तुम्ही एवढं तेल लावून घ्या खाली, किंवा तुम्ही बटर पेपरसुद्धा यूज करू शकता. या केकचं बॅटर बनवायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त केक बेक व्हायलाच वेळ लागतो. जर तुमच्याकडे अवन असेल ना तर पटकन हा बेक होणार आहे. तेल लावून झाल्यावरती थोडासा मी तर मैदासुद्धा डस्ट करून घेतला आता, म्हणजे आपला केक अजिबात चिटकणार नाही. लगेच या मोल्डमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि मी साईडला लगेच एक कढाई किंवा तुम्ही पातेलं तुम्ही ज्याच्यामध्येही केक बेक करणार ते गरम करायला ठेवायचं आहे. पूर्णपणे ते भांडं गरम झाल्यावरच हा केकचा मोल्ड इथे ठेवायचा आहे.
आणि याला झाकून ठेवायचं आहे 40 ते 45 मिनटं मीडियम टू लो गॅसवरती. सुरुवातीला 1 मिनटं हाय गॅस ठेवायचा आहे, नंतर मीडियम टू लो गॅसवरती हा केक बेक करायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल वरून क्रीमसुद्धा तुम्ही याला यूज करू शकता. केक बेक होईपर्यंत तुम्ही इथं क्रीमसुद्धा तयार करून घ्या, पण साधाच खूप छान लागतो म्हणून मी इथं क्रीम वगैरे न टाकता असं बनवला होतं. हे बघा, 40 ते मिनटानंतर मी थोडं इथं चेक करून बघितलं होतं. केक छान बेक झाला तर फक्त मधल्या साईडला थोडासा कच्चा होता, मी म्हणून त्याला अजून एक 5 ते 7 मिनटं परत बेक करून घेतलेलं होतं. बेक करून झाल्यावरती मी त्या केक पूर्णपणे थंड करून घेतलेला, एकदम हाताला लागतो आहे म्हणजे अजिबात गरम नाही. थंड करून झाल्यावरच हा मोल्डचे बाहेर काढायचा आहे. सुरुवातीला त्याचे बाहेरचे काट काढून घ्यायचे आहेत. नंतर केकला एखाद्या डिशमध्ये उलटं करून टॅप करून हा केक बाहेर काढून घ्यायचा आणि तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या साईजेसमध्ये छोट्या मोठ्या साईज तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये कापून घ्या. खूप छान पद्धतीने बनलेला आहे आणि गव्हाच्या पिठाचा आहे, पण खाऊन कोणाला वाटणारच नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला खालच्या बाजूने किती सारी जाळी आलेली आहे, टमटमीत असा हा फुगलेला आहे. इथं इनो वगैरे काहीच न यूज करता फक्त अर्धा चमचा बेकिंग सोडा यूज केलेला होता. क्रिसमस असो किंवा एखादा छोटा मोठा बर्थडे असो, तुम्ही त्यालासुद्धा हा केक बनवू शकता. फक्त वरून थोडंसं डेकोरेट तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या आवडत असेल त्या स्टाईलमध्ये डेकोरेट करा. हे बघा, मस्त असा हा केक मी इथं कापून घेतलेला आहे. सुरुवातीला लाईट नव्हती म्हणून हा केक असा दिसत होता, म्हणून नंतर लाईट आली, नंतर हा बाकीचा मी इथं शूट केला होता. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्ची असा हा केक तयार झालेला आहे. खूप सारी जाळी आलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व स्लायसेस तयार झालेल्या होत्या. चला तर मग तुम्हीही करून बघा हा सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा केक खूप मस्त बनतो. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा. जराही व्हिडिओ आवडला असेल खूप सारा सपोर्ट करा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा.